जगप्रसिद्ध शनैश्वर देवस्थानमधील भ्रष्टाचार, गैरकारभार व शनिभक्तांच्या अनेक तक्रारीमुळे नुकताच राज्य सरकारने शनैश्वर देवस्थान विश्वस्त मंडळ बरखास्त करून देवस्थान सरकार जमा केले. देवस्थानवर अहिल्यानगरचे जिल्हाधिकारी यांना प्रशासक म्हणून नियुक्ती करण्यात आले. जिल्हाधिकारी यांनी शिंगणापूर येथे प्रत्यक्ष हजर होत प्रशासक पदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर सप्टेंबर 30 रोजी आदेश काढत देवस्थानचा दैनंदिन कारभार पाहण्यासाठी 11 जणांची कार्यकारी समिती स्थापन केली. देवस्थान कारभार, प्रशासन, वित्तीय बाबी, संपत्ती संरक्षण, शनिभक्तांच्या सोयी सुविधाचे जबाबदारीपूर्वक व्यवस्थापन करणे असे कार्य या समितीचे असणार आहे. शनैश्वर देवस्थान विश्वस्त व्यवस्थापन समिती स्थापन होईपर्यंत ही कार्यकारी समिती अस्तित्वात राहील. या कार्यकारी समितीमध्ये 11 सदस्यांचा समावेश करण्यात आला आहे. यात उपजिल्हाधिकारी अतुल चोरमारे मुख्य कार्यकारी अधिकारी असतील, नेवासा तहसीलदार संजय बिरादार उपकार्यकारी अधिकारी असतील, नेवासा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संजय लखवाल व शिंगणापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष शेळके सदस्य म्हणून काम बघतील. देवस्थानच्या प्रशासकांना देवस्थान कारभाराचा नियमितपणे अहवाल देण्याची जबाबदारी या समितीवर असेल.
जय शनिदेव. शनी शिंगणापूर येथील शनैश्वर देवस्थान मध्ये मागील काही वर्षापासून जो घोटाळा झाला, गैरकारभार झाला, या विरोधात अनेक आवाज उचलण्यात आला, आंदोलने झाली. त्यानंतर राज्य सरकारने शनी शिंगणापूर देवस्थानबाबत मोठा निर्णय घेत शनी शिंगणापूर देवस्थान सरकार जमा केले व जिल्हाधिकारी यांनी प्रशासक म्हणून या ठिकाणी पदभारही स्वीकारला. त्यानंतर जिल्हाधिकारी यांनी नवीन 11 सदस्यांची कमिटी देखील या ठिकाणी नेमलेली आहे आणि ही कमिटीने देखील पदभार घेतलेला आहे. आज या ठिकाणी आमचं असं मत आहे की इथून मागं जो भ्रष्टाचार झाला तो झाला, परंतु यापुढे असा भ्रष्टाचार, गैरकारभार होणार नाही याची कमिटी याची दक्षता घेईल. तसंच जरी शनी शिंगणापूर देवस्थान हे सरकार जमा झालेलं असलं, या ठिकाणी प्रशासक आलेला असला तरी देखील जो भ्रष्टाचार झालेला आहे, जो घोटाळा झालेला आहे, त्या घोटाळे बाबदारांवर कारवाई होणं गरजेचं आहे. ही मागणी मी ठासून करतो आणि ही मागणी आम्ही लावून पण धरणार आहे आणि यासाठी आम्ही लढा देखील देणार आहोत. याची दखल राज्य सरकारने घ्यायला पाहिजे आणि नवीन कमिटीचे मी या ठिकाणी अभिनंदन देखील करतो की येणाऱ्या काळामध्ये कमिटी चांगलं काम करेल ही मी अपेक्षा करतो. जय शनिदेव.